नमस्कार. सारंग खूपच चिडलेला असतो, कारण त्याच्या आईच्या डोळ्यातलं पाणी त्याला बघवत नसतं. सारंग स्वतःशीच बोलतो, नाही, मी कुठेतरी चुकतोय, मला हे सगळं थांबवलं पाहिजे. त्याच वेळेला सुमित्रा इकडे लताच्या हातातून तिजोरीच्या चाव्या हिसकावून घेत असते. त्यावेळेला त्या लताची एवढी हिंमत की ती सुमित्राचा हात मुरगळते. तेव्हा मात्र सारंगच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि सारंग लताला जोरात ढकलून देतो आणि लताला म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या आईवरती हात उचलायची? कोण आहेस कोण तू? लायकी तरी आहे का तुझी? त्यावेळेला ऋषिकेश मोठ्याने ओरडतो, सारंग काय बोलतोयस तू, कळतंय का? माझी आई आहे ती, पार्वती आई. तिच्याबद्दल एकेरी उल्लेख करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, पुरे झालं दादा, पुरे झालं. कोण आई ही? ही म्हातारी तुझी आई नाही. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही काय करताय कळतंय का तुम्हाला? सारंग अहो जरा विचार करा, तुमचं काय चालू आहे ते. त्यावेळेला मात्र सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या बस, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं ऐश्वर्या, हे सर्व करतेवेळी तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की आईला त्रास होणार नाही ना? तेव्हा मात्र तुम्ही मला अगदी ठेचात बोलला होतात की आईला अजिबात त्रास होणार नाही, पण ही बाई तर माझ्या आईवरती अन्याय करते, माझ्या आईचा हात काय मुरगळते, हिची एवढी हिंमत, अरे हिची काय लायकी काय आहे? मुळात या बाईला तुम्ही पार्वती म्हणून या घरात आणलं ऐश्वर्या, आणि ही बाई तर माझ्या आईच्या डोक्यावर बसायला निघाली. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग येतो आणि सुमित्रा सारंगच्या उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देते आणि सारंगला बोलते, लाज वाटते मला, लाज. अरे तुझी बायको ही असल्या चाली खेळते, मास्टर प्लॅन रचते आणि तुझ्या त्या बायकोला या खेळामध्ये तू साथ देतोस. खरंच मला कमाल वाटते सारंग, अरे कुठे कमी पडले मी तुझ्यावरती संस्कार करण्यात? सारंग मी माझ्या तिन्ही मुलांवरती तसेच संस्कार केले, पण तू संस्कार घेण्यास कमी पडलास. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, बघितलं ताई, मी तुम्हाला सांगत होते, ऐश्वर्या तुमची सून असली ना तरीसुद्धा मी तुमच्यावरती मुलीसारखं प्रेम केलंय, मी कधीच तुम्हाला एकटं पाडलं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, कितीही काही झालं ना ऐश्वर्या तरीसुद्धा तू या घरच्या सून होण्याच्या लायकीची नाहीस. तुला काय वाटलं तू खेळ रचशील, मास्टर प्लॅन रचशील आणि या जानकीला तू घराबाहेर काढशील? कसा मास्टर प्लॅन रचला मी? अगं या तुझ्या लताला जादा पैसे देऊन आईशी असं वागायला लावलं.
काय आहे ना, ही अशी माणसं असतात ना, ती पैशासाठी हपापलेली असतात आणि हिने हिचं काम अगदी चोख केलं, पण तुला मात्र दगा दिला. बघितलंस ऐश्वर्या, अगं ही माणसं कोणाचीच होऊ शकत नाही आणि तू मात्र एकटी पडलीस ऐश्वर्या. तुला मी हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते ऐश्वर्या, पण तू ऐकलंसच नाहीस. तू स्वतःचं तेच खरं केलंस. ऐश्वर्या, मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, बस झालं, आणि ऐश्वर्या त्या लतावरती धावत जाते. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, ऐश्वर्या तू मला त्रास देण्याचा प्रयत्न करत होतीस, मी सहन केलं, पण ज्या पद्धतीने तू वागत होतीस ती पद्धत चुकीची होती ऐश्वर्या, आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, तू या वेळेला आईंना वेठीस धरलंस, आईंशी वेठीस धरून तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. आणि आई, तुम्ही प्रत्येक वेळेला या ऐश्वर्याच्या बोलण्यात येऊन मला एकटं पाडता, प्रत्येक वेळेला तुम्ही जानकी तुझ्यावरती विश्वासच नाही असं दाखवता. आई, मी कुठे कमी पडते हो, तुम्हीच सांगा ना. आई, मी कुठेच कमी पडत नाही, मी तुमच्यावरती प्रेम करण्यात कमी पडत नाही, हे घर सावरण्यात कमी पडत नाही, ह्या घराला तर मी स्वतःच्या जीवापेक्षाही जपते, पण तुम्हाला मात्र ते पटतच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीमध्ये काहीही बोलायचं नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, लाज नाही वाटत हे सर्व करतावेळी? खरं सांगायचं तर तुला बोलून तरी उपयोग काय गं, इथे माझंच नाणं खोटं आहे. त्यावेळेला सारंग सुमित्राचे पाय धरतो आणि म्हणतो, आई, आई प्लीज मला माफ कर, आई प्लीज माझ्याशी असा अबोला धरू नकोस, आई प्लीज मला समजून घे, आई तू जर का माझ्याशी असा अबोला धरलास तर मी काय करू? तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, सारंग भाऊजी मला तर तुमची लाज वाटते, लाज. खरं सांगू का सारंग भाऊजी, आता माझा तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही की तुम्ही कधी खरं बोलाल. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी, माझा तुमच्यावरचा विश्वास उडालाय. सारंग भाऊजी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही कितीही प्रयत्न केलात नीट वागण्याचा तरीसुद्धा माझा तुमच्यावरती विश्वास कधीच राहणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयावर मला काही एक बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मी अजिबात कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी, आई प्लीज मला माफ करा. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, कसं माफ करायचं तुला, कसं माफ करायचं? अरे तुझं कसं आहे माहिती आहे का सारंग, तुला तू काय वागतोस तेच तुझं कळत नाही तुला. सारंग बायकोच्या तालावरती नाचतोयस, माझं काही म्हणणं नाही, नाच, किती नाचायचं आहे तेवढं नाच, पण खरोखर त्यासाठी स्वतःची बायको त्या योग्यतेची आहे का हे तरी ओळख ना. सारंग तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. त्यावेळेला सारंग खूपच हादरलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, प्लीज दादा प्लीज समजून घे, दादा प्लीज असं नको ना वागूस. त्यावेळेला मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या आज तुम्ही मला एकटं पाडलं, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही केलं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच जानकी त्या लताबाईंजवळ येते आणि लताबाईंना बोलते, मान्य आहे तुम्ही एक चांगल्या कलाकार आहात, पण कुणाचा संसार उद्ध्वस्त करण्यासाठी स्वतःची कला वापरावी असं प्लीज करू नका, हे योग्य नाही. पैशासाठी हपापलेले तुम्ही खरंच जरा विचार करत जा <clears throat> की तुमच्या अशा वागण्यापायी कुणाला तरी त्रास होऊ शकतो, कुणाचा तरी संसार उद्ध्वस्त होऊ शकतो, कुणाचं तरी घर उद्ध्वस्त होऊ शकतं आणि ते त्याने किती चांगल्या प्रकारे सावरलेलं असतं. प्लीज. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लता जानकी समोर हात जोडते आणि जानकीला बोलते, पोरी तू माझे डोळे उघडलेस, इथं तुझं आयुष्य उद्ध्वस्त करायला आले होते पण माझं आयुष्य उद्ध्वस्त होता होता तू सावरलंस. पोरी खरं सांगू का, तू या घराला चांगलं प्रकारे सांभाळू शकतेस, आदर्श सून आहेस तू. सुमित्राबाई मला माफ करा, खरं सांगायचं तर तुम्हाला जानकीसारखी सून मिळाले ना हे तुमचं नशीबच आहे. <clears throat> तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीची किंमत सुमित्राला कळेल का की प्रत्येक वेळेला जानकीलाच वेठीस धरणं योग्य आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.